नमस्कार, मी vishal Lahoti, I am clinical psychologist. आनंदमच्या या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही प्रत्येक आठवड्याला एक अशी marathi preranadayi katha तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या आठवड्यात सुद्धा मी एक कथा तुम्हाला वाचून दाखवली, ज्यामध्ये आपण भावनांच्या गावामध्ये सफर करून आलो. या वेळेला सुद्धा अशीच एक वेगळी कथा मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. ही कथा मी लिहिली नाहीये, जुन्याच एका कथेमध्ये जी माझ्या वाचनात आली होती त्याच्यामध्ये मी काही नॉमिनल चेंजेस करून ती कथा पुन्हा तुमच्यासमोर मांडतोय. ही कथा parenting साठी खूप जास्त महत्त्वाचं मला असं वाटतं. प्रत्येकाने ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐकावी आणि तुम्हाला कथा ऐकून झाल्यानंतर काय वाटतंय हे नक्की सांगावं. तर आता आपण कथेला सुरुवात करू. मी कोणी कथा वाचक नाहीये, पहिल्यांदाच प्रयत्न करतोय तुमच्यासमोर कथा वाचण्याचा. सो काही चुकत असेल तर नक्की मला क्षमा करावं, पण कथेचा आशय समजून घ्यावा हे नक्की. तर कथेला सुरुवात करूया. एका शाळेमध्ये सुजाता नावाची एक शिक्षिका चौथीच्या वर्गावर शिकत होती. एके दिवशी सुजाताने मुलांना एक विशेष आणि विचार करायला लावणारा गृहपाठ दिला. निबंधाचा विषय होता, देवाने माझ्यासाठी काय करावं. सर्व मुलांनी निबंध लिहून शिक्षिकेकडे सुपूर्द केले. रात्रीच्या जेवणानंतर सुजाता मोबाईलवर वेब सिरीज बघत बघत जे निबंध मुलांनी तिच्याकडे दिले होते ते चाळत बसली होती. अचानक एका निबंधाने तिचे विशेष लक्ष वेधलं. तिने मोबाईल बंद करून बाजूला ठेवला आणि तो निबंध वाचायला सुरुवात केली. तो निबंध वाचत असताना तिचं मन सुन्न झालं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. ते अश्रू पुसत असतानाच तिचा पती अमोल कामावरून घरी आला. त्यांनी सुजाताला पाहिलं आणि तिला विचारलं, काय झालं, इतकी भावनिक का झाली आहेस, असं काय वाचत आहेस तू? सुजाताने कसलीही प्रतिक्रिया न देता तो कागद अमोलच्या हातात दिला. अमोलने कुतूहलानेच तो कागद वाचायला घेतला आणि तो निबंध वाचायला सुरुवात केली. My dear देवबाप्पा, माझ्याकडे भरपूर खेळणी आहेत, त्यामुळे मला खेळणी नकोत. माझ्याकडे नवीन कपडे सुद्धा खूप आहेत, त्यामुळं मला नवीन कपडे सुद्धा नको. चॉकलेट्स, फ्रीजमध्ये चॉकलेट्स भरून पडलेले आहेत, मला ते पण नको. मग असं काय बरं आहे की जे तू मला देऊ शकतोस? हो देवा, तू मला कोणतीही वस्तू देऊ नकोस. माझी इच्छा आहे की तू लवकरात लवकर मला माझ्या आई किंवा बाबा कुणाचाही स्मार्टफोन बनव.
बाप्पा, मला माहीत आहे की तू विचार करत असशील, अरे काहीही काय मागतोयस. पण बाप्पा, माझ्या आई-बाबांचे जेवढं लक्ष, वेळ आणि महत्त्व स्मार्टफोनला मिळतं ना, तेवढंच मला सुद्धा हवं आहे. खूपदा मी शाळेतून घरी आल्यावर एकटाच असतो. आई-बाबा दोघेही कामावरून उशिरा घरी येतात. दोघेही थकलेले असतात, पण तरीही मला त्यांच्याशी बोलायचं असतं. पण बाबा सोफ्यावर टेकून लगेच फोन घेऊन बसतात. माझ्या बोलण्याकडं त्यांचं लक्षच नसतं. माझ्या बोलण्याला हो, बरं, हम्म अशी उत्तरं देत ते माझ्याकडं न बघता त्यांच्या मोबाईलमध्ये काम करत असतात. मी जास्तच बोलत राहिलो तर नंतर बोलू, आत्ता माझा महत्त्वाचा कॉल सुरू आहे असं म्हणतात. आईसुद्धा तिच्या फोनमध्ये असते. स्वयंपाक करताना, घरकाम करत असताना ती बऱ्याचदा मोबाईलवरच रील किंवा एखादी वेबसिरीज बघत असते. एकदा मी आजारी असताना आई माझ्याजवळ थांबून होती. पण मी कसा हट्टीपणा करतो, मी कसं कोणाचं ऐकत नाही ते हे फोनवरून आजीला खूप वेळ सांगत होती. त्यावेळेला मला ती फक्त माझ्याशी बोलताना हवी होती, पण तेव्हा सुद्धा ती फोनवरच आजीसोबत बिझी होती. मला मस्ती करायची असते, गाणं गायचं असतं जोर जोरात, डान्स सुद्धा करायचा असतो. पण असं काही केलं तर दोघांपैकी एक जण तरी चिडतोच. आवाज कमी कर बाळा, आम्हाला थोडंसं काम करू दे, असा त्यांचा ओरडा चालू असतो. बाप्पा, मला तर आजकाल आईबाबांबरोबर फिरायला जाताना खूप टेन्शन येत असतं. तुला माहीत आहे, आम्ही तिघे फिरायला जातो तेव्हा सुद्धा आई-बाबा फोनमध्ये फोटो काढण्यात आणि रील बनवण्यात बिझी असते. आम्ही गप्पा मारतच नाहीत. बाप्पा, मी जर स्मार्टफोन झालो ना तर आई-बाबा रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्याबरोबर सर्वात पहिलं माझ्याशी बोलतील. मी जर स्मार्टफोन झालो तर माझं म्हणणं नोटिफिकेशन समजून मला प्राधान्य देतील आणि सर्वात महत्त्वाचं, मला स्वतःपासून एक क्षणसुद्धा दूर करणार नाहीत. मी दुर्लक्षितच राहणार नाही. देवबाप्पा, प्लीज लवकरात लवकर मला स्मार्टफोन बनव. निबंध वाचून अमोल पूर्णपणे हादरला. त्याच्या डोळ्यात त्या पालकांबद्दल राग आणि मुलाबद्दल करुणा उत्पन्न झाली. त्याने निबंध टेबलावर ठेवला आणि सुजाताकडं विषण्णपणे पाहिलं. बाप रे, काय ही परिस्थिती! कसे आहेत आजकालचे पॅरेंट्स? आज या बिचाऱ्या मुलाला अटेन्शनची गरज आहे, ती गरज पूर्ण करायची जबाबदारी त्या पॅरेंट्सची नाही का? या मुलाच्या मानसिकतेवर होणाऱ्या परिणामाची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार? मला वाटतं आजकालचे पॅरेंट्स खूप चुकतात.
सुजाता शांतपणे म्हणाली, अमोल, तू म्हणतोय हे शंभर टक्के खरं आहे, पण तुला माहीत आहे का, हा निबंध आपल्याच मुलांनी लिहिलाय. अमोलसाठी हा फार मोठा धक्का होता. त्याचे डोळे खाडकन उघडले. त्याच्या लक्षात आलं की आजकालच्या अनेक कुटुंबांमध्ये ही परिस्थिती आहे. केवळ त्याचं एकच कुटुंब यासाठी अपवाद नाही. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना होती. सुजाता आणि अमोल आता तरी स्मार्टफोनच्या मायाजाळातून बाहेर पडतील का? मला वाटतं नक्कीच पडतील. एका लहान मुलाने लिहिलेला हा निबंध वाचून तुमचंही मन हेलावले असेल. ही केवळ एका मुलाची व्यथा नसून आजच्या काळातील डिजिटल parenting चं गंभीर सत्य आहे. व्हर्च्युअल वर्ल्डच्या या दुनियेत आपण सजग राहणे आवश्यक आहे. पॅरेंट्स, लक्षात असू द्या, मुलांना पालकांचा वेळ नाही तर त्यांचा अटेन्शन आणि प्रेझेन्स हवा असतो. जेव्हा आपण ॲज अ पॅरेंट मुलं आपल्याशी बोलत असताना फोनमध्ये लक्ष देत असतो, तेव्हा नकळतपणे मुलांना माझ्यापेक्षा किंवा कोणत्याही एखाद्या व्यक्तीपेक्षा स्मार्टफोन हा जास्त महत्त्वाचा आहे असं वाटायला लागतं. आपल्या कळत नकळतपणे झालेल्या या इग्नोरन्समुळे मुलांना असुरक्षितपणा आणि एकटेपणा जाणवू लागतो. त्यामुळं त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये frustration, anger, lack of concentration, lack of confidence असे अनेक ट्रेट निर्माण होतात. बालपणात झालेले हे दुर्लक्ष पुढे जाऊन डिप्रेशन, एन्झायटी याचं कारण बनू शकते, ज्याची किंमत तुमच्या मुलाला त्याच्या आयुष्यभर मोजावी लागू शकते. डिअर पॅरेंट्स, लक्षात ठेवा, मुलांसाठी तुमचे नेटवर्क कनेक्शन नाही तर तुमचं हार्ट कनेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे. Parenting is a wish, but parenting is a responsibility also. धन्यवाद. ही कथा आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आनंदमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या कहाणीमध्ये. धन्यवाद.